हॅलो फ्रेंड्स भक्तीस किचन मध्ये खूप मनापासून स्वागत तर आज आपण असा इंडक्शन बघतोय की तुम्ही बघितलं असेल की इंडक्शनसाठी इंडक्शनची भांडी वेगळी घ्यावी लागतात पण असा इंडक्शन बघतोय की ज्याच्यावर आपली जी घरातली रेग्युलर भांडी असतील ना म्हणजे बिना इंडक्शनची भांडी जी असतात ती रेग्युलर वाली भांडी तुम्ही या इंडक्शनवर यूज करू शकता तर एक्झॅक्ट कशी यूज करायची आणि काय त्याचं आहे त्याच्याबद्दल आपण डिटेल माहिती घेऊया तर सर प्लीज ह्याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा ना हा प्रेस्टीज कंपनीचा इन्फ्रारेट बोलता त्याला हा इन्फ्रारेड आणि हा इंडक्शन आहे अच्छा हा इंडक्शन वरती कसा स्टील भांडी आणि जी फ्लॅट बेस वाले तेच युज करू शकता तुम्ही त्याच्यावरती अल्युमिनियम वगैरे भांडी नाही चालणार असंच झालं की जी इंडक्शन साठी जी लागतात भांडी याला इंडक्शन बोलतात आणि हा जो आहे हा प्रेस्टीजचा इन्फ्रारेट बोलता त्याला अच्छा इन्फ्रारेट असल्यानंतर याच्यामध्ये आहे का हा टच कंट्रोल हा टच कंट्रोल आहे इथं सर्व टायमर दिलेला आहे प्रेशर कुकर वगैरे म्हणजे जे बनवायचं असेल ते तुम्ही डायरेक्ट मॅन्युअल प्रेस करू शकता जर समजा प्रेशर कुकर ठेवायचा असेल तुम्हाला तर हा टच करायचा इथं प्रेशर कुकरला जेवढा टेम्परेचर पाहिजे तेवढं ऑटोमॅटिक सेट होणार मग प्रेशर कुकर झालं तर सर म्हणजे आपल्या घरातला रेग्युलर प्रेशर हो रेग्युलर प्रेशर, प्रेशर याला जरुरी नाही इंडक्शन बेसचे कुकर लागतात त्याच्यावरती तुम्ही अल्युमिनियमची किंवा स्टील भांडी ठेवू शकतात एवढंच आहे का त्याचा जो खालचा बॉटम असतो ना बेस तो फक्त फ्लॅट पाहिजे फ्लॅट पाहिजे तो जर राऊंड असेल ना तर बघा आता समजा भांड एवढं आहे पण त्याचा बेस जर एवढा असेल तर बरोबर टच होणार भांड भलेही छोटं असेल मोठं असेल तर त्याचा बेस फ्लॅट असेल तर तो पूर्ण म्हणजे आ, हे राहणार या बॉडीला टच राहणार म्हणजे एवढा टच राहील असा बेस पाहिजे जरी असेल तरी चालेल पण त्याचा बेस असा एकदम फ्लॅट पाहिजे हा तर हा इन्फ्रा रेट म्हणतो त्याला याच्यानंतर याच्यामध्ये जाळी वगैरे दिलेली आहे जर तुम्हाला समजा काही फ्राय वगैरे करायचं असेल तर तुम्ही याच्यावरती फ्राय करू शकता जसं भेंडी वगैरे असेल किंवा फिश वगैरे असेल म्हणजे याच्यावर फक्त ठेवायचं ह्याच्यावरती ठेवून ग्रिल करायचं अच्छा जाडीची दिलेली ग्रिलिंग त्याची वर येते खाली okay. हे बघा हा ग्लास एकदम गरम राहणार फुल गरम होणार याच्यावरती ही जाडी ठेवून तुम्ही समजा काही वांगी भाजायची असतील किंवा भिंडी फ्राय करायची असेल पोटॅटो वगैरे असेल वगैरे असेल ग्रिलिंग ग्रिलिंग नॉनवेज वगैरे असेल एखाद्याला नॉनवेज चिकन ग्रिल वगैरे पीसेस ठेवून मसाला हळद वगैरे काय असेल ते सर्व याच्यावरती लावून तुम्ही ग्रिल करू शकता ओके डायरेक्ट ओके आणि हा जो दिलेला हा इंडक्शन आहे हा नॉर्मल म्हणजे इंडक्शनची भांडी युज करून आपण जो युज करतो तो वाला मग सर आता समजा याच्यावर ऑइल वगैरे आपण असेल किंवा ज्यूस तर मग ते खाली पडेलच ना तरी काही प्रॉब्लेम नाही कारण हा ग्लास जो दिलेला हा टफन ग्लास आहे नंतर तुमचा युज झाल्यानंतर हा तुम्ही सुक्या कपड्यांनी ओल्या कपड्यांनी नंतर okay. थंड झाल्यानंतर क्लीन करू शकता अच्छा बाहेर बाहेर काढायची इथं थोडंफार ऑइलचे ड्रॉप वगैरे असेल किंवा काही सांडलं ना तुम्ही नंतर क्लीन करू शकता काही प्रॉब्लेम नाही बरोबर म्हणजे ह्या याचं काय असतं याच्यावर कधी सांडतो कधी दूध सांगतो ती ग्लास कामातून जाते म्हणजे तो खराबच होऊन जातो हो। जास्त खराब होत नाही स्टीलची भांडी आणि फ्लॅट बॉटम वाली चालणार अच्छा याच्यावर तुम्ही स्टील अॅल्युमिनियम दोन्ही चालणार फक्त बेस फ्लॅट पाहिजे ओके आणि प्लस कुकर पण चालणार हा कुकर तर याच्यावरती पण चालेल अच्छा फक्त याच्यावरती इंडक्शन बेस असणारा कुकर चालेल आणि याच्यावर कोणतीही ही भांडी फक्त त्याचा फक्त एकच रुल आहे याला जी भांडी तुम्ही युज करणार स्टील किंवा अॅल्युमिनियम त्याचा बेस फक्त फ्लॅट पाहिजे फ्लॅट पाहिजे आणि हा ऍडिशनल पार्ट दिलेला आहे जर तुम्हाला ग्रिलिंग पर्पस साठी जर करायचं असेल बरोबर नाही युज करायचं असेल तर हा साईडला ठेवा डायरेक्ट भांडा याच्यावरती ठेवा तर ना सर म्हणजे ऍक्च्युली सगळ्या महिला आहेत गृहिणी आहेत ना त्या म्हणजे आज गोष्टीला कंटाळलेल्या असतात की याच्यासाठी वेगळी भांडी घ्यावीच लागतात बरोबर ना तर मग तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे म्हणजे तुम्ही आता माझ्या व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला याच्याबद्दल काही क्वेरी असेल तर तुम्ही मला विचारू शकता किंवा सरांचा मी कॉन्टॅक्ट नंबर देईन त्यांना विचारू शकता पण बेस्ट ऑप्शन आहे आपल्या महिलांसाठी की घरातली रेग्युलर भांडी तुम्ही याच्यावर यूज करू शकता त्याच्यानंतर हा एक इंडेक्शन आलाय आमच्याकडे प्रेस्टीज कंपनीचा हा स्पेशली ट्रॅव्हलिंग इंडक्शन बोलतात अच्छा म्हणजे तुम्हाला जर बाहेर घेऊन जायचं असेल थोडं कॅरी करायचं असेल ट्रेन मध्ये जायचं असेल आणि जर तुम्हाला बाहेरचं काही खायचं नसेल बरोबर सोबतच समजा काही घेऊन जायचं असेल बाबा मॅगी किंवा लहान मुलं आपल्याला दूध गरम करायचं असेल खिचडी कॉफी बनवायची असेल तर तुम्ही हा सोबत पण घेऊन जाऊ शकता एकदम पोर्टेबल दिलं लहान आहे का एकदम लहान हा आपण बघूया खोलून हा पोर्टेबल इंडक्शन आहे एकदम कॉम्पॅक्ट इंडक्शन दिलेलं आहे हा ते बघा जास्त वजन पण नाहीये म्हणजे या ट्रेन मध्ये वगैरे कुठे होळी तुम्हाला जायचं असेल तिथे जिथे पॉवर सप्लाय होता मला ह्याच्यावर कसं इंडक्शनची भांडी हो हा जो दिलेला हा इन्फ्रारेट नाहीये हा आपण जो बघितला तो कुठल्याही कंपनीचा इंडक्शन कुठल्याही कंपनीचा असा इंडक्शन असेल ज्याच्यावरती सर्व भांडी चालतात त्याला इन्फ्रारेट बोलतात ओके आणि स्टीलची भांडी चालणार त्याला इंडक्शन बोलतात अच्छा ओके हा जो आहे हा इंडक्शन आहे कारण हा इंडक्शन तो इन्फ्रा रेट कसा खूप गरम होतो हो। म्हणजे कम्पेअर टू इंडक्शन इंडक्शन इन्फ्रा रेट खूप जास्त गरम होतो हा, हा। ट्रॅव्हलिंग साठी युज करायचा म्हणून यांनी इंडक्शन दिले याच्यामध्ये तुम्ही छोटीशी भांडी म्हणजे सॉसपॅन असेल स्टील किंवा ट्रेनचा प्रवास तुमचा दोन दोन दिवसाचा असेल तर तुम्ही बाहेरचं खाणं टाळत असाल तर तुम्ही हे म्हणजे सर्व बनवू शकता सगळीकडे समजा सिलेंडरचा छोटासा तो हे पॉसिबल नसतो ट्रेन मध्ये अलाउडच नाही हा अलाउड आहे हा घेऊन जाऊ शकता आणि ते बनवू शकता तर आम्हाला थोडक्या जी वॉरंटी आणि प्राइसचा अंदाज द्या ना प्राईज मॅडम वॉरंटी तर याच्यामध्ये एक वर्षाची वॉरंटी तीन पण जे आपण बघितले त्यांची एक वर्षाची वॉरंटी आणि रेट जे दिलेले आहेत माझ्याकडे इंडक्शन पंधराशे सोळाशे बनवून स्टार्टिंग आणि इन्फ्रा रेट ची साधारण काय तर मग बघा जास्तीत जास्त ना पाचशे ते सहाशे रुपयाचा फरक पडेल पण बेस्ट ऑप्शन आहे तर तुम्ही नक्कीच म्हणजे याचा फायदा घेऊ शकता आणि ते भांड्यांना ते पैसे घालवाल त्यापेक्षा घरात जी भांडी आहेत ती युज करून तुम्ही हा युज वापरू शकता बरोबर ना तर हे बघा साधे साधारणच फंक्शन आहेत इथे दिलाय का सगळं हो दिले ना हे बघा इथं ऑन ऑफ दिलेलं आहे याच्यामध्ये एक प्लस पॉईंट मी सांगतो तुम्हाला जर समजा तुमचं काही जे तुम्ही इथं ठेवलंय आहे बनवायला तुमचं बनवून झाल्यानंतर हे जे प्लग आहे ना कुठलाही इंडक्शन असो हा इंडक्शन असो का हा इंडक्शन असो तुमच्या सर्व क्लाइंटला सांगा का इंडक्शन हा असो का हा असो त्यांना फक्त एक सांगा की तुम्ही जेव्हा बंद करायचं असेल ना तर मेन बटन कधीच बंद करू नका अच्छा कारण तुम्ही मेन बटन जर बंद केला कुठल्याही इंडक्शनला थंड करण्या ग्लासला थंड करण्यासाठी जो फॅन दिलेला असतो ना तो बंद होतो अच्छा तुम्हाला जर बंद करायचं असेल तर इथन बंद करा ओके ऑन इथन ऑन पण इथन करा आणि ऑफ पण इथन करा म्हणजे ऑफ इथनं जर केलं तर तुम्हाला जो फॅन तो चालू राहणार कंटिन्यू डायरेक्ट okay. बटन जर तुम्ही बंद केलं तर तो डायरेक्टली फॅन बंद होईल कमी होणार बरोबर म्हणून शक्यतो इथं बंद करा इथं दा बंद झाल्यानंतर मग जेव्हा फॅन ऑटोमॅटिक बंद होईल त्याच्यानंतर तुम्ही मेन सप्लाय बंद करा ओके okay. ओके okay. म्हणजे कोणताही इंडक्शन इंडक्शन इथं त्याच्यामुळे कशी त्याची लाईफ पण वाढेल लवकर खराब नाही होणार खराब नाही होणार कारण थंड जर फॅन लवकर झाला तर तो ग्लास हळूहळू म्हणजे बरोबर खराब नाही होणार बरोबर तर आता आपण हे इंडक्शन एवढे बघितले तर आता मी तुम्हाला पुढे ॲड्रेस देते शॉपचा आणि कॉन्टॅक्ट नंबर तर नक्की विजिट करा आणि यांची होम डिलिव्हरी सुद्धा आहे तर कसं काय तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून व्यवस्थित विचारू शकता तर इथे यायचं कसं आहे शॉपचा प्रॉपर ऍड्रेस कल्याण कल्याणमध्ये शिवाजी चौक फेमस आहे शिवाजी चौकात केडीएमसी रोड निसळ आहे दूध नाका रोडला त्याच्यानंतर एसबीआय बँकेच्या थोडंसं समोर आल्यानंतर विष्णू मंदिर आहे ऑपोजिट विष्णू मंदिर त्याच्याबरोबर समोरच आहे प्रभात किचन एकदम समोर प्रभात किचन बाजारचेरिया म्हणतात त्याला थोडा पुढे आल्यात तर महिला मंडळ समोर आपले दुकान आहे पुन्हा भांड्याचं मार्केट दिसेल तुम्हाला बाजारपेठ हा फेमस रंग आणि कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट नंबर घ्या एट फोर सिक्स सेव्हन एट वन टू थ्री फोर फाय आणि नाईन झिरो टू डबल नाईन डबल एट डबल नाईन फोर फोन नंबर प्रभात किचन प्रभात किचन आणि सर कुठल्या दिवशी शॉप बंद वगैरे मंगळवारी बंद मंगळवारी बंद असतो आणि टायमिंग आपल्या शॉपचं काय दहा ते नऊ मग फोन कुठल्याही वेळेला करू शकतात ना ओके